राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. जीएसटी विधेयकाचा मार्ग मोकळा, निवड समितीचं शिक्कामोर्तब. प्रवीण जेठेवाड मनपा आयुक्त खोडवेकरांच्या विरोधात पोलिसांच्या दरबारी. मरीन ड्राईव्हवरील ओपन जिमवरून पुन्हा एकदा शिवसेना आणि नितेश राणेंची स्वाभिमानी संघटना आमने सामने. धर्माबाद येथील गुरुकुलचे तीन विद्यार्थी ठरले शिष्यवृत्तीधारक. आहो! ऐकलत का? विना शिक्षक शाळा. राज्यातील नगरपालिका क्षेत्रात राज्य नागरी उपजीविका अभियान योजना लागू. आता बातमीपत्र विस्ताराने. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी जीएसटी विधेयकाला मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यसभेच्या निवड समितीनं जीएसटीवर शिक्कामोर्तब केलं आहे. या विधेयकातल्या सर्वच तरतुदींना निवड समितीनं पाठिंबा दिला आहे. जीएसटीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी राज्य सरकारांना पाच वर्षासाठी भरपाई देण्याची तृणमूल काँग्रेससारख्या पक्षांची मागणीही निवड समितीनं मान्य केली आहे. दरम्यान या विधेयकाला विरोध करणाऱ्या काँग्रेसला मात्र धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं या विधेयकाला पाठिंबा देणार असल्याचं सांगितलं आहे. संयुक्त जनता दलानंही जीएसटीला पाठिंबा दिला आहे. एप्रिल दोन हजार सोळा पासून जीएसटी लागू करण्याचा केंद्र सरकारचा इरादा आहे. मनपा आयुक्त सुशील खोडवेकर यांचे आणि वादाचे जणू काही समीकरणच बनले आहे. कुठल्या न कुठल्या गोष्टीबद्दल त्यांचे नाव सतत चर्चेतच असते. ते नांदेडला दाखल झाल्यावर प्रथमतः राहायला मिळालेल्या घरावरून वाद झाले होते. त्यानंतर एका विरुद्ध आयुक्तांनी चक्क ॲट्रॉसिटीचे शस्त्र उगारले. उन्हाळ्यामध्ये हातपंपांना दुरुस्ती करण्यासाठी पैसे नाही असे कारण त्यांच्याकडून मिळाले. स्मार्ट सिटीसाठी नगरसेवकांच्या मीटिंगमध्ये काही कामासाठी त्यांना प्रश्न केला असता ती कामे करण्याचे माझे वय नाही असे उत्तर नगरसेवकांनी ऐकले आहे. तर प्रजावाणी वृत्तपत्राच्या जाहिराती त्यांनी रोखल्याचे सर्वांना ज्ञात आहे. आता या मालिकेत आणखी एका वादाची भर पडली आहे. प्रवीण जेठेवाड यांनी पोलीस निरीक्षक वज्रबाद ठाणे यांना दिलेल्या निवेदन व जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठविलेल्या या निवेदनाची एक प्रत दिलेली असून त्यानुसार पशुहत्या विरोधी नागरी समिती महाराष्ट्र कार्यकर्त्यासमवेत निवेदन देण्यास गेले असता आयुक्त व जेठेवाड यांच्यामध्ये प्रचंड शाब्दिक वाद झाला असून प्रकरण आरेतुरेवर गेले होते. त्यातून प्रवीण जेठेवाड यांचे सार्वजनिक जीवन संपविण्याचे आयुक्तांनी धमकी दिल्याचे जेठेवाड यांचे म्हणणे आहे व यात पोलीस निरीक्षकांनी व जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावे अशी मागणी जेठेवाड यांनी केली आहे.
मरीन ड्राईव्हवरील ओपन जिमवरून पुन्हा एकदा शिवसेना आणि नितेश राणेंची स्वाभिमानी संघटना आमने-सामने आली आहे. शिवसेनेची जिम अनधिकृत आहे, राजकीय दबावामुळे त्यावर कारवाई करता येत नसल्याचं महापालिका आयुक्त अजय मेहता यांनीच खासगीत मान्य केलं आहे, असा दावा नितेश राणे यांनी केला आहे. शिवाय सोमवारी रात्री स्वाभिमानीचा वडापावचा स्टॉल महापालिकेने जप्त केल्यानंतर नितेश राणे यांनी मरीन ड्राईव्हवर दुसरा स्टॉल लावला. इतकंच नाही तर सी वार्डमधील शिवसेनेची ओपन जिम अनधिकृत असूनही हटवली जात नसेल तर आमच्या स्टॉलवर कारवाई कशी करता, असा सवालही नितेश राणे यांनी केला आहे. मरीन ड्राईव्ह परिसरात गेल्या बुधवारी आदित्य ठाकरे यांच्या हस्ते एका जिमचं उद्घाटन झालं. ही जिम अनधिकृत वाटल्याने सी वार्डच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली. मात्र ही जिम अधिकृत असल्याचं लक्षात येताच पालिका अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा ही जिम पूर्वीच्याच ठिकाणी आणून बसवली. मात्र याला आमदार नितेश राणे यांनी आक्षेप घेतला आहे. फुटपाथवर जिम का उभारली? फुटपाथ हे लोकांना चालण्यासाठी आहे. फुटपाथावरील फेरीवाल्यांवर कारवाई करता मग ही अनधिकृत जिमही हटवा. परवानगी नसताना जिम उभारली आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, असं आमदार नितेश राणे यांनी म्हटलं आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धर्माबाद येथील गुरुकुल विद्यालयाने महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळ पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणारी इयत्ता सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. विद्यालयातील तीन विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत. नांदेड जिल्ह्यातील गुणवत्ता यादीत कुमारी रक्षिता रामकुमार चिलकेवार ही सतरावी, कुमारी वैष्णवी अविनाशराव खेडकर ही एकवीसवी, तर गौरव विश्वनाथ गेटकेवार अठ्ठावीसवा क्रमांक मिळवून यश संपादन केले आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय आई वडिलांना व विद्यालयातील शिक्षकांना दिले आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल विद्यालयाचे अध्यक्ष श्री रामराव आगलावे, सचिव सौ शोभा गोपतवाड, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मनमोहन कदम तसेच शिक्षक वृंदांनी अभिनंदन केले आहे. अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. शाळा सुरू होऊन दुसरा महिना चालू आहे, परंतु उमरी तालुका किनवट येथील शासकीय पोस्ट बेसिक आश्रमशाळेत माध्यमिक शिक्षकांची चार तर पदवीधर प्राथमिक शिक्षकांचे एक पद रिक्त आहे. एकलव्याप्रमाणे आदिवासी विद्यार्थ्यांनी गुरुविना शिक्षण घ्यावे अशी अपेक्षा तर शासनाच्या आदिवासी विकास विभागाची आहे की काय, असा प्रश्न आदिवासी पालकातून विचारला जात आहे. उमरी येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामार्फत शासकीय पोस्ट बेसिक आश्रम शाळा चालविण्यात येते. या शाळेत पाचवी ते दहावी पर्यंत वर्ग आहेत. मुले त्र्याऐंशी व मुली सोळा अशी एकूण एकशे एकोणऐंशी विद्यार्थी संख्या आहे. या शाळेत तब्बल पंधरा कर्मचाऱ्यांची पदे रिक्त आहेत. माध्यमिक शिक्षकांची चार पदे रिक्त आहेत. केंद्र प्रमुखाचे एक पद रिक्त आहे. पदवीधर प्राथमिक शिक्षकांचे एक पद, कनिष्ठ लिपिकाचे एक पद, प्रयोगशाळा परिचर मागील चार वर्षापासून किनवट येथील कार्यालयात प्रतिनियुक्तीवर आहे. एक प्राथमिक शिक्षक सारखणी येथील आश्रमशाळेवर नियुक्त आहेत. सहा पैकी स्वयंपाकाची तीन पदे रिक्त आहेत. यामुळे स्वयंपाकाचा दर्जा असेल याची कल्पनाच न केलेली बरी. सहा पैकी काम करणाऱ्यांची दोन पदे रिक्त आहेत. सफाई कामगाराचे एक पद भरलेले एकही पद भरलेले नाही. असुविधेमुळे पहिली ते चौथी वर्ग चालू शैक्षणिक वर्षापासून बंद करण्यात आले आहेत, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. शहरी भागातील नगरपालिका सेवासाठी महाराष्ट्र सरकारने राज्य नागरी उपजीविका अभियान या नावाने नवीन योजना लागू केली आहे. यापूर्वी नगरपालिका अंतर्गत सुवर्ण जयंती शहरी रोजगार विकास योजना होती, ती बंद करून शासनाच्या आदेशानुसार राज्य नागरी उपजीविका अभियान योजना मंजूर केली आहे. तसे आदेश राज्यातील सर्व नगरपालिकांना पाठविलेले असल्याची माहिती आहे. या नवीन योजनेअंतर्गत बीपीएल दारिद्र्य रेषेखालील व अनुसूचित जाती जमाती अपंग व बचत गटांना आर्थिक सहाय्य देण्याची तरतूद आहे. योजनेसाठी केंद्र व राज्य शासनाचा निधी मंजूर करण्यात येत आहे. सदर योजनेत लाभार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण व स्वयंरोजगार देण्याची तरतूद आहे. यात लाभार्थ्यांना प्रथम शिवणकला, संगणक, ब्युटी पार्लर, वीज तंत्री अशा विविध व्यवसायाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. प्रशिक्षित विविध लाभार्थींनी स्वयंरोजगार करणे यासाठी एक लाख ते तीन लाखापर्यंत बँकेमार्फत कर्ज मिळेल. यासाठी नगरपालिकेची शिफारस असेल. योजनेच्या अंमलबजावणीसाठी शासनाने प्रत्येक नगरपालिकेत सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. योजनेच्या त्वरित अंमलबजावणीसाठी नगरपालिका प्रशासन संचालनालयातर्फे उपसंचालक संतोष देहरेकर यांनी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजीचे परिपत्रक क्रमांक एन यू एल एम दोन हजार पंधरा एकावन्न चारशे अकरा प्रशिक्षण क्रमांक सोळा बिलोली नगरपालिकेस प्राप्त झाले आहे. त्या अनुषंगाने नगरपालिकेने विहित नमुन्यात अर्ज, आधार कार्डची प्रत, निवडणूक ओळखपत्र, विद्युत देयक, रहिवासी प्रमाणपत्र व दोन पासपोर्ट साईजचे फोटो लावून अर्ज दाखल करण्याचे आवाहनही नगराध्यक्ष अब्दुल बाकी, मुख्याधिकारी नंदकिशोर बोंबे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी अर्चना मोहिरे यांना एका पत्रकाद्वारे केले आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अकलूजमध्ये उत्साहात पार पडलं तुकोबांच्या पालखीचं गोल रिंगण. शेतकऱ्यांना समर्थपणे उभे करणे हेच शिवसेनेचे ध्येय, परिवहन मंत्री दिवाकर रावते. संसदेचं पावसाळी अधिवेशन चालू द्यायचं की नाही यावरून काँग्रेसमध्येच मतभेद, सूत्रांची माहिती. याकूबच्या शिक्षेबाबत रामदास कदमांनी मानले नरेंद्र मोदींचे आभार. विधानसभेत मुंबई मनपा सुधारणा विधेयक मंजूर, पाचशे चौरस फुटापेक्षा कमी घरांना मालमत्ता करातून सूट, अकरा लाख घरांना फायदा. आजचा सुविचार, मूर्खाशी वाद घालू नका, ते तुम्हाला त्यांच्या पातळीवर आणून सोडतील. दत्ता खानसोळे. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. जीएसटी विधेयकाचा मार्ग मोकळा, निवड समितीचं शिक्कामोर्तब. प्रवीण जेठेवाड मनपा आयुक्त खोडवेकरांच्या विरोधात पोलिसांच्या दरबारी. मरीन ड्राईव्हवरील ओपन जिमवरून पुन्हा एकदा शिवसेना आणि नितेश राणेंची स्वाभिमानी संघटना आमने-सामने. धर्माबाद येथील गुरुकुलचे तीन विद्यार्थी ठरले शिष्यवृत्तीधारक. अहो ऐकलत का, विना शिक्षक शाळा. राज्यातील नगरपालिका क्षेत्रात राज्य नागरी उपजीविका अभियान योजना लागू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.